Ahmednagar जिल्ह्यातील महायुतीचं जागावाटप ठरलं. भाजप सहा जागांवर लढणार. अजित पवारांना तीन जागांवर सोडावं लागणार पाणी. एकही आमदार नसताना शिंदे गटाला मिळणार तीन जागा. पाहूयात सविस्तर. कटप्पा ने बाहुबली को क्यो मारा या प्रश्नासारखंच अजितदादा महायुतीत राहतील का असा सध्या सर्वात चर्चेतला प्रश्न आहे. लोकसभेला स्वप्नभंग झाला आणि महायुतीचं अवसानच गळालं. स्वप्नातही दिसला नसेल एवढा भयानक फटका महायुतीला बसला. भाजपच्या महाराष्ट्र कार्यकारिणीवर यामुळे मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. विचारमंथनातून या अपयशाचं सगळं खापर अजितदादा गटावर फोडण्यात आलं. त्यामुळेच अगोदर शून्यात गेलेला अजितदादा गट सध्या चाचपडताना दिसतोय. अजितदादा गटाला महायुतीत ठेवण्यातला ठेवण्यासाठी भाजपच्या एका गटाचा तीव्र विरोध आहे. एवढं सगळं होऊनही अजितदादा गट महायुतीत राहिला तर नगर जिल्ह्यात कसं जागा वाटप होऊ शकतं, कोण कुठून उभं राहू शकतं, या सगळ्या विषयाचा Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोरचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोर. मित्रांनो, गेल्या लोकसभेतील नकारात्मकता पचवत महायुती कामाला लागली आहे. भाजपच्या वरिष्ठांनी दिल्ली व मुंबईमध्ये बैठकाचा अगदी सपाटाच लावला आहे. महायुतीमधील तीनही पक्षांच्या प्रमुखांनी जागा वाटपाचा एकंदरीत अंदाज घेतला आहे. मागील वेळी भाजप हा राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला होता. यावेळी अशीच कामगिरी करायची तर वेगवेगळ्या रणनीती आखाव्या लागणार आहेत हे भाजपला चांगलंच माहिती आहे. त्यासाठी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, विनोद तावडे, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन आदींसारखे दिग्गज सध्या मिटिंगा घेत आहेत. दिल्लीतही या नेत्यांना आतापर्यंत अनेकदा बोलावण्यात आले. पंकजा मुंडे व स्वगृही येऊ पाहणारे एकनाथ खडसे यांच्यावर मोठी जबाबदारी येत्या विधानसभेला देण्यात येईल असे सध्या चित्र दिसतंय. मराठा ओबीसी वाद व शेतकऱ्यांच्या प्रश्नावर प्राधान्याने सध्या चर्चा सुरू आहे, कारण याचाच फटका विधान लोकसभेला बसला. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी नव्या घोषणांचा पाऊस पाडण्यात आला. याचा अर्थ तीन चार महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभेपर्यंत सगळं पॉझिटिव्ह वातावरण तयार व्हायला पाहिजे असं कामकाज सध्या सुरू झालंय. आता दुसरीकडे जागा वाटपाची प्राथमिक चर्चा देखील सुरू झाली आहे. अजितदादा गटासंदर्भात अद्याप महायुतीच्या नेत्यांनी गप्प राहण्याचीच भूमिका घेतली आहे. तरी जागा वाटपात तीनही पक्षांचे बलाबल जर तपासले तर त्यातून काय होऊ शकतं याचा एक आढावा आपण घेऊयात. जागा वाटपात सुरुवातीला शिंदे गटाने शंभर तर अजितदादा गटाने नव्वद जागांची मागणी केली होती. तर भाजपने देखील मध्यंतरी एकशे पंचावन्न जागा लढवणार असं सांगितलं. शिवाय लोकसभेला साथ दिलेल्या आठवले गट व मनसेलाही जागा वाटपात काही जागा सोडाव्या लागतील. आठवले गटाने दहा तर मनसेने देखील वीस जागा मागितल्याची चर्चा आहे. हा सगळा घोळ पाहता जागा वाटपात प्रत्येकाला दोन पावलं मागं यावं लागेल हे नक्की. आता नगर जिल्ह्याचा विचार करू. नगर जिल्ह्यामध्ये इथे महायुतीतील जे काही प्रमुख तीन पक्ष आहेत या तीन पक्षातच जागा वाटप होईल.
आठवले गट किंवा मनसे यांची ताकद नगरमध्ये नसल्यामुळं येथून त्यांना संधी मिळण्याची शक्यता फारच कमी. येथे परंपरागत युती व आघाडीतच फाईट होते. मग आता महायुतीचं जागा वाटप कसं असेल याचा अंदाज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोरने याबाबत जिल्ह्यातील बाराही मतदारसंघाचा आढावा घेतला. त्यातून महायुतीच्या बलाबलाचा ठोकताळा आपण या ठिकाणी तयार केला. यावरून जिल्ह्यात महायुतीचं जागा वाटप नेमकं कसं होईल, कुणाला किती जागा मिळतील हे समोर आलं. सध्याचा अंदाज बांधण्यासाठी आपल्याला दोन हजार एकोणीसला या तीनही पक्षाची किती जागा होत्या ते आपल्याला पाहावं लागेल. दोन हजार एकोणीसला भाजपचे राधाकृष्ण विखे, मोनिका राजळे व बबन पाचपुते असे तीन आमदार निवडून आले. अजितदादा गटाकडे डॉक्टर किरण लहामटे, आशुतोष काळे व संग्राम जगताप असे तीन आमदार आहेत. शिंदे गटाकडे जिल्ह्यात एकही आमदार नाही. आता स्टँडिंग आमदाराला जागा सोडण्याचा जो काही फॉर्म्युला आहे तो जर विचारात घेतला तर भाजपला व अजित दादांनाही तीन तीन जागांवर हक्क राहील. म्हणजे सहा जागांचे वाटप जिल्ह्यात झालं जमा आहे. आता उरल्या सहा जागा. आता गेल्या वेळी पराभूत होऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या पक्षाचा विचार केला तर नेवासा, कर्जत जामखेड, अकोला, कोपरगाव, राहुरी या जागांवर भाजप दुसऱ्या क्रमांकावर राहिलं, तर अखंड राष्ट्रवादी ही श्रीगोंदा व शेवगाव पाथर्डी या दोन जागांवर राहिली होती. जिल्ह्यात भाजप व अजितदादा गटाचेच आमदार असले तरी शिंदे गटालाही जागा वाटपात स्थान द्यावं लागणार आहे. ते पाहता भाजपला सहा, अजितदादा गट व शिंदे गटाला प्रत्येकी तीन तीन जागा असं जागा वाटप होऊ शकतं अशी शक्यता आहे. आता हे कसं, हे वाटप कसं होऊ शकतं तर जिल्ह्यात भाजपला राहता, शेवगाव पाथर्डी व श्रीगोंदा या हक्काच्या आमदारांसह राहुरी, नेवासा व कर्जत जामखेडची जागा मिळू शकते. अजितदादा गटाला अकोला, कोपरगाव व नगर शहराची जागा मिळू शकते. तर शिंदे गटाला पारनेर, संगमनेर व श्रीरामपूरची जागा सोडली जाऊ शकते. आता हे पाहता शिंदे गटाचे भावी उमेदवार कोण हा प्रश्न सर्वांनाच पडू शकतो. तर शिंदे गटाकडे सध्या पारनेरमध्ये माजी आमदार विजयराव औटी, श्रीरामपुरात माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे दोन उमेदवार राहू शकतील असा अंदाज आहे. आता प्रश्न पडतो तो फक्त संगमनेरचा. तर संगमनेरमध्ये शिवसेनेची ताकद चांगली आहे. तेथे ऐनवेळी विखे गटाचा कार्यकर्ता आयात करूनही शिंदे गट उमेदवारी जाहीर करू शकतो. संगमनेरमध्ये थोरातांविरोधात भा भाजपचे अमोल खताळ यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. मात्र जागा वाटपात ही जागा शिंदे गटाला गेली तर खताळ काय करणार हे देखील पाहणं अगदीच मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुमच्या तालुक्यातील संभाव्य उमेदवार कोण असेल, या जागा वाटपात कुणाला स्थान मिळेल, तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.